जाऊन दाखवते.
नाशिक सापुतारा महामार्गावर बाज गावाजवळ पुलाला भगदाड, एकेरी वाहतूक सुरू. डांग जिल्ह्यात मुसळधार पाऊस, अंबिका नदीला पूर, बाज गावाजवळ रस्ता खचला. डांग जिल्ह्यात अतिमुसळधार पावसामुळे अंबिका नदीसह अनेक नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याने नाशिक सापुतारा ते वघई जोडणाऱ्या रस्त्यावर बाज या गावाजवळ नदीच्या पुरामुळे रस्ता खचला असून भले मोठे भगदाड पडले आहे. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली असून दुरुस्तीचे काम प्रशासनातर्फे सुरू झाले आहे. जिल्हाधिकारी शालिनी दुहान हे संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून असून प्रशासनाच्या संबंधित विभागांना सूचना करीत आहेत. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता कामाशिवाय बाहेर न पडण्याच्या सूचना दिल्या आहेत. पावसाळ्यात निसर्गप्रेमी पर्यटक गुजरात व परराज्यातून डांग जिल्ह्यात वनव्याप्त निसर्गाचा आनंद घेण्यासाठी डांग जिल्ह्यात येतात. त्यानंतर येथील नद्या, नाले, धबधबे, टेकड्या, झाडे, वन्यजीव इत्यादींसह सेल्फी घेणारे किंवा फोटो काढणारे लोक कधीकधी नकळत स्वतःचे किंवा इतरांचे जीवन धोक्यात घालतात. जिल्हा प्रशासनाने त्यांना येथील नैसर्गिक दृश्यांचा जाणीवपूर्वक आनंद घेण्याची विनंती केली आहे. जिल्हा प्रशासनाने पुन्हा एकदा सर्वांना आवाहन केले आहे की सार्वजनिक रस्त्यावर किंवा सार्वजनिक पर्यटन स्थळांवर वाहने बेशिस्तपणे पार्क करू नका. धोकादायक पद्धतीने सेल्फी किंवा फोटो काढू नका. नद्या, नाले, नाले किंवा धबधब्यांमध्ये प्रवेश करू नका. पाऊस किंवा पुरात भरलेल्या रस्त्यांवरून किंवा पुलांवरून जाऊ नका. भूस्खलनामुळे बंद असलेल्या रस्त्यांचा वापर करू नका आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सैन्य आणि स्वयंसेवकांना सहकार्य करा, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. वघई ते सापुतारा रस्त्यावर पुलाजवळून एकेरी वाहतूक व्यवस्था प्रशासनाने केल्याने वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.